अर्धा अर्ध काम केलं की मला लई राग येतो या. ए सरक रे. सरक. उलशी का होईना आहे ना. चला हे बैल हा. थांब, अरे थांब की.
वाऱ्याने पळाली एवढी.
चाटू नको, चाटू नको माझ्या हाताला चाटू नको. साबण लावायला इथं तुझ्या माशा बसल्यात म्हणून. बुका भोवताली बसते माशा. अरे पडली बाई खाली. हम्म. धुवून घेते आता. चला सगळे बैल धुते. हा तुला तर काय वरडायचंच येतं ग माय. आवडू माय, तुझी बी बारी आहे भीती जरा थांब. गुन्ह्या तर लय चकाचक झाले ना. गुन्ह्या वासालीत का तुझ्या अंगावर माशा? त्या जवळ नाही यासारखं बाबा, बस तिकडे नाही येत, नाही येत तुझ्याकडे. आता काय करावा, पडायचं लागली. जा माझ्या हाताने नाही लावायचं तर नाका लावा, मालकाच्या हाताने लावते बघा. हे बघा एवढी आहे.
एवढी काय व्हायचे?
एका बैलाला तर लावा ना, एका बैलाच्या अंगावर तर बसायचं नाही माशा.
महागाला मासे बसून
काय करायचं,
तांबा खातो ना,
सारखं बाजूला मी घेते बैल.
मारीन तुला.
राजा मला मार नका.
पाणी मार नको नुसतं, लगेच साबण आणि ते ते मळवाला झाल्यावर मग बसतंय चिटकून रे.
काय करायचं मग? आधी वाला करायला लागतो, आधी वाला करायला लागतो बैल, तुम्हाला नाही माहिती.
नसतं रे बाबा, नसतंय. चौथी जाईन पळून.
कुठे साबण?
तोंडावर कशाला मारायची?
साबण कुठे?
तोंडावर मारू नको.
आता
काय भीतीस लगेच एवढं की.
मी गेले नाही. टकुऱ्याच्या वर बैल गेला, माझ्या हात पुराणा गेलाय. असंच लागत का साबण? माझ्या बैल एकदा बी धुतला नाही.
एकदा बी धुतला ना.
अहो माझ्या हात पुराणा ना खरंच मालक.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
म्हणलं काय झालं की मी पळायच्या मागे होते इकडं,
पाणी भरली ना टाकी. आव
पण मी पळायच्या मागे होते ना. बघा जमायले का मला?
जमते जमते, हं जमते जमते.
हा जमायले मला. लात मारी, लात का म्हणून मारीन त्याला, आंघोळ घालायली की मी.
साबण पुरते का एवढी?
ही जुनी साबण आहे का रे?
हो.
पहिलेतली
नाही, आता ह्याच्यातलीच आहे.
ती तर हे हळदीवाणी होती की.
ती तशीच झाली अजून धुवून.
हे ती बकेट गिरा आपली ती इकडे ती पलीकडली बकेट.
धरा धरा धरा. हा, माझ्या हात पुरा नावा लय आहे बहीण.
मी तर कटोला येऊ आहे रे. असा धुवा लागतो बैल.
खरं टाकली खाली ती साबण पडली का टाकली खाली?
अहो टाकली टाकली उचलून ठेव बरं तेवढे.
चार चार साबणी असतात का? ही मोठी आहे ना, धरा ही, धरा धरा, लावा तिला दंदाना.
असं मोठी बारकी राहू दे तिकडे, ही संपू द्यायची.
मामाच्या तोंडावर पण टाकू नका, आपण टाकायला.
मला आहे का नाही पाणी टाकायचं?
कसला म्हणे यार, एकदा आंघोळ घातल्या बायला म्हणजे तरतरीत राहते ती, माहिती का एकदा?
हो हो राजा हो रे.
कसला मळ निघायला लागलाय तो मालक बघा, नाही का?
झालं ना पीठ.
तेव्हा कालच खाजवायला लागला होता.
हं.
त्याला म्हणलं म्या मालकाने सक्रातीला धुतलं नाही म्हणला मला.
साखरा नाही भेटले साखरा
सक्रातीला धुतलं नाही मला म्हणला, खाजवायला म्हणलं थांबा जरा. झालंय आज नियमाने खाड. बया गं, हे तर कसे गेले आणि कसे आले माय?
लय घाण आहे. कोण
खाली आलेत नुसतेच रिकामी गाड्या घेऊन जाऊन.
कोण?
ही गाडी वाना रिकाम आले
हम्म.
नाही.
नाही ते काहीतरी अक्षर झालं म्हणून गेलं.
हा
तिथंच होतं की आताच गेलं इथून.
खरं गेला नव्हता का ह्याला छापाला?
आम्हाला येऊ दे की आम्हाला.
आणि काय करायचं आपल्याला? त्यांची त्यांच्या बैलाची त्यांना काळजी नाही, आपल्याला काय नाही. तशी नाही म्हणाली तुम्ही बारकुच्या डबक्याने आंघोळ घालात, हिनं पाणी उडत आहे टाकून असं म्हणाली. ती संपली का दुसरी साबण?
हाय हाय तू म्हणलीस ना मोठी घ्या.
हम्म होय.
हं.
खुर्ची आणू का पुळपुळ जाऊन?
कशाला?
खुर्ची बी नाही इथं.
म्हणजे मी पहिले धुतो तू बघत बस पुढची बसून आहे ना.
तसं नाही होय, तुम्हाला इथं उभं करायचं खुर्चीवर आणि बैल धुवायला लावायचे, म्हणजे ज्याची क्यू करा
हं. म्हणजे मला टाक पाणी, टाक टाक पाणी. हा आता होते लवकर. असा
असं मला आधी सांगायचं की मग.
असा बैल धुवा लागतो बघ किती निघाले.
मन यायला लागलाय पोटाला धुवा त्याच्या पोटाला.
आणखीन
मी तरी तुमच्यापेक्षा उच आहे. बैलात मारलं तर ला- मा- मी पार कोप्यावरच, मी कोपीवरच.
अंगावर टाकू नको पाणी, गार गार लागायला. तू गेल नाही.
नाही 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 तुम्हाला कंटाळा आलता ना आज बैल घ्यायचा?
खरंच कंटाळा आलता रे, खरंच कंटाळा आला.
हा, पण बैल लय मळमळ बैल होती हो, कसं तरी दिसायला लागली होती म्हणून तुम्हाला मी झोपू दिलं नाही.
लय घाण आहे बघ ना. आहे का?
हम्म. घाण आहे म्हणून तर तुम्हाला हे केलं नाही ना.
हा, टाक टाक पाणी टाक पाणी टाक. वरून टाकल्यावर खाली येत असतं पाणी.
असं असतंय होय.
ठीक आहे.
हम्म. असं सांगायचं ना मग. हम्म.
टाक वरी.
हम्म.
असं बघा आता किती टाक एकदा, बघा बघा बघा.
पोटला साबण लावायला म्हणून बसली होती मी गप.
लावली ना. हा.
मला तुमच्यापेक्षा जास्त भिजायचं भी वाटते.
होय, यार, मग हा, बाबा, होय, बाबा.
मला तुमच्यापेक्षा भिजायचं भी वाटते माहिती का?
बस थांब आता, पाय चोळू दे थोडा.
त्याच्या पायाला हे चोळताना भी वाटत नाही का?
हं?
नाही.
काय भ्यायचं का बी एकदा लात बसणार.
हा, अवघड आहे की मग.
अवघड आहे, अवघड. झाला आता तिकडलं झालं पण
शिपूट धुवा, शिपूट शिपूट.
नटून जरा मुरू घालतो शेप.
लय हलवतोय शिपूट. टुळुंग टुळुंग.
तुळुंग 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 तुळुंग.
त्याला त्यांनी शिपूट हलवून तुला तो या. ते पोराकडे जाईन बाई.
माझ्या बैल लय मारतो बरं का, नाही मार.
आय गोंद्या गोंद्या चमटचीन बरं का बाईला,
नाही मारित रे. होय, काय म्हण जाऊ नका. आहे का?
चमटचीन. आव आर नाही मारीत काही म्हणते ते भेव घालायसाठी.
नाही रे मारित भैया, नाही मारित. हे कर पाच पाणी. काय बी म्हणते ती.
सुरू कर ना, सुरू कर. खाली बकेटीत पडेल म्हणजे हाताने हे करावं लागतं, सुरू करून हातात हे कर.
लयच मळ निघाले ना बैलाचा.
हम्म.
अय बैल वा.
आर नाही रे काय करीत तुला.
तुमचा बैल लागला इकडे यायला. अगं बाई, हो. <laughs> लय अवघड खेळ आहे बाबा.
लय शिवाय द्यायला तू. हा मार ना
लय दिवसाला मारलं नाही.
तुला ते तुला नीट त्या दिवशी घरात घेऊन गेलता तसं घेऊन जाईन तो.
राजाच आहे का नाही आपला? येणार नाही आता भाऊ, आता बाबा देव
<laughs>
धुवा आपलं पुढे बघून लेकराला काय म्हणू नका, द्या करा आपलं आपलं काम.
कशाला काय म्हणाले?
तो ते नीट चावीवर बांधायला लागले.
ए बांधून नको रे चावी लावून बाजूला घे.
आधी बकेट भर बाबा आणि पुन्हा हे कर. काय बांधायला? <laughs> थांब रे बाबा, मी बांधायला देते, थांब. सग बाजूला आणि इकडे ते काय बी काम येत तर नाही तर आणि करायचे तर लय हौस. त्याला हाणू नको, हाणू नको ना त्याला. इकडे अरे इकडे तू इकडे.
आणि नको रे.
कोपर खेळ त्याच्या टकोर आहेत का, त्याच्या गुडघे आहेत का नाही त्या बैलाच्या? त्याला कुकर कोपर खेळ हाणाय निघालाय.
आणि कोपर खेळायला हाणायला आणि ठो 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 ठो
<laughs> काय बोलत आहे म्हणून त्याला बी मी आहे का नाही बघ.
ठो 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 सरक रे म्हणे अंगावर पाणी.
थांबा होय, माझ्या अंगावर पण टाक नका. सरक ना बाबा, अशी चालू होतय.
पाणी कसं झालं बाबा?
हा, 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 हा. हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
कसं कसली होती चाय? मी तर सगळीच भिजले. तुझ्यामुळे झालं बघ. काय सरकार काय तुझ्यामुळे भिजले मी बघ.
लय हे करून द्यायला चालली बाबा, तुला येत नाही, मी करतो. <laughs>
मग भिजले ना मी सगळीच हो का? हं?
मला एका जमाना नाही. थांब, बघतो आधी. बघतो थांब. घरी आहे लय मोठ्या, पण एवढीच राय घरी लय मोठ्या, पण आम्हाला त्याच्या एवढ्याच्या वर लावायची नाही. कोपीत नाही, कोपीत ढीग आहे, पण आता काय घरी जाताना
<laughs> अरे वर का ना जात असते मी घरी. बस म्हणजे या माघारी.
कारखान्याला जाता, घरी जाताना.
लय निमगळ लावायचे का वर बी ते बसा तसंच म्हणलं आता.
हाव.
लय पांढरे धुडधुडत बैल दिसायले धुडधुटीत.
बैल निसा नाचतो बाबा पण.
सगळे भारी भारी.
ए, ना तुझ्या बैल नाचतो का?
एकदा धुतल्यावर बैल दिसते चांगले. ह्या काही
हा, उड्या मारतो का लगे? आहे बैल.
आ, उड्या मारायला लगेच खुश झाला धुतल्यावर माहिती का?
खुश झाला खुश.
अं, अं, अं. <laughs> हे कसं टाव करलाय बघा, ह्यो हे कसा टाव करलाय बघा.
वाघ आहे माझा वाघ.
पांढरे शिपट दिसायलेत, पांढरे शिपट. आबा बाबा, हे तर लयच बगळा दिसायला ना मालक.
वाघ आहेत वाघ. वाघ आहेत वाघ.
हे तर लयच बगळा दिसायला ना बगळाच.
नाद करायचा नाही नाद.
हा हे कसं बघा ना बगळा दिसायला. अगं माय बगळा म्हणून नको म्हणतोय बघा.
ते म्हणले ना लय खराब दिसायले बैल.
हा खराब आहेत का बघा बरं.
सगळे दिसायले टाकटाकी.
हा खायला भेटल्यावर दिसत नाही तो खराब.
हम्म. आता वैरी नाता टाकू का?
सोन्या गोण्या कसं दिसायले? सोन्या गोण्या, सोन्या गुन्या, सोन्या वाडा आणा म्हणा वाड.
वाड टाका आता तू.
मी तर टाकणारच आहे हो वाड.
हाय, सरक मागे. हाय या. हाय लो.
लागला खाजवायला.